आज विधानमंडळात येण्याचं कारण असं झालं की महाराष्ट्राच्या लेजिस्लेचरनी आत्ता सत्तावन्न हजार कोटी रुपये पुरवणी अर्थसंकल्प म्हणून मंजूर केला पुरवणी मागण्या म्हणून मंजूर केल्या विशेषत अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला महाराष्ट्राचं या वर्षाचं जे बजेट सादर झालेलं आहे त्याच्यामध्ये पहिल्या क्वार्टरमध्ये जे बजेट एस्टिमेट म्हणजे सरकारचं उत्पन्न हे येणार होतं ते आलेलं नाहीये एकूण उत्पन्न राज्य सरकारचं किती येणार तर बजेट एस्टिमेट पूर्ण वर्षाचे पाच लाख साठ हजार कोटी रुपये असे आहेत त्यामुळे पहिल्या क्वार्टरमध्ये एक लाख चाळीस हजार कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीत येण्याची आवश्यकता होती मात्र प्रत्यक्षात अठ्यात्तर हजारच कोटी रुपये आल्याचं वित्त विभागाने पत्र मला दिलेलं आहे ज्याची प्रत मी पत्रकारांच्या समोर इथे दाखवू इच्छितो जेणेकरून राज्याचे उत्पन्न वाढत नाहीये हे सिद्ध होतं आणि म्हणून एक लाख चाळीस हजार कोटीपैकी जर फक्त अठ्याहत्तर हजार कोटीच पहिल्या क्वार्टरमध्ये जमा होत असतील तर उर्वरित पैसे कुठून आणायचे आणि कुठून राज्याचा खर्च भागवायचा हा प्रश्न राज्य सरकारला निर्माण झाला असावा म्हणून उर्वरित साठ हजार कोटी म्हणजे सत्तावन्न हजार कोटीचे पुरवणी मागण्या राज्य सरकारने आता मंजूर करून घेतलेल्या आहेत अर्थातच पैसे नसल्यावर मागण्या मंजूर केलेल्या आहेत याचे दोन अर्थ होतात याच बजेटमधून इतर डिपार्टमेंटमधून पैसे कापायचे आणि दुसऱ्या डिपार्टमेंटला द्यायचे किंवा नवीन कर्ज जा घ्यायचं नवीन कर्ज ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला नैसर्गिकरित्या व्याज वाढतो आणि तो व्याज आपल्या करातच भरावा लागतो म्हणून कराचं उत्पन्न पुन्हा एकदा वाढवण्याची जबाबदारी सरकारवरती येते ज्या वेळेला बजेट एस्टिमेटमध्ये अगोदरच साठ हजार कोटी रुपये पहिल्या कॉर्टरमध्ये कमी आलेले आहेत त्यावेळेला राज्य सरकार महसुली उत्पन्न वाढवण्याच्या बाबतीमध्ये किती गंभीर आहे हे ये लक्षात येत असल्यामुळे निश्चित स्वरूपाने करातून पुढे उत्पन्न येईल याची कुठलीही खात्री नाही आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर या राज्यामध्ये आर्थिक इमर्जन्सी फायनान्शियल इमर्जन्सी ही लागू होऊ शकते अशा पद्धतीची आपत्कालीन परिस्थिती तयार झालेली आहे सगळेच एका पक्षाची आणि सत्ताधारी असल्यामुळे बोलण्याची ताकद कोणातच नाहीये म्हणून मी माझी विधानसभा सदस्य या नात्याने राज्याची काळजीपोटी इथं कागदपत्र घेऊन आलेलो आहे त्यामुळे हे कागद विधानसभा अध्यक्षांकडे मी आता सुपूर्द केलेले आहेत आणि मी मागणी केलेली आहे की जोपर्यंत महसुली उत्पन्नात वाढ होत तो नाही तोपर्यंत नवीन कर्ज घेण्याच्या भानगडीत सरकारने पडू नये आणि आता सध्या माझ्या माहितीप्रमाणे आणि माझ्याकडे उपलब्ध असलेल्या कागदपत्राप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकाही आमदाराला एकही आमदार फंडाचा रुपया आलेला नाही एवढंच नाही जिल्हा नियोजन समितीला एकही रुपया आलेला नाही एवढंच नाही जिल्हा परिषदेला एकही रुपया आलेला नाही आणि ही जी परिस्थिती आहे ही गंभीर परिस्थिती असल्यामुळे याच्यामध्ये तातडीने लक्ष घालण्याची आवश्यकता भासलेली आहे आणि म्हणून या पद्धतीने इथे मी आलेलो आहे तशा पद्धतीचं पत्र दिलेलं आहे क्रमांक दोन माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आणि माझी आई आता एकोणऐंशी वर्षाची झालेली आहे आम्ही दोघंही तर माझे विदा... माझी विधानसभा सदस्य आहोत माझे वडीलही विधानसभेत अत्यंत चांगल्या दर्जाचं चा काम करणारे व्यक्तिमत्व होते आज आमच्यावरती मोठ्या प्रमाणावर गेल्या सहा वर्षापासनं कौटुंबिक वादापोटी भयंकर त्रास सुरू आहेत आणि या बाबतीमध्ये देखील विधानसभा अध्यक्षांना या बाबतीमध्ये मी अवगत केलेला आहे की माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा प्रचंड त्रास आम्हाला आहे आणि यातनं काहीही होऊ शकतं याला सर्वसर्वी जबाबदार सरकार असेल आणि म्हणून सरकारने आम्हाला प्रोटेक्शन द्यावं इथपर्यंत की आम्हाला घर देखील मिळू दिलेलं नाहीये भाड्याचं घर मिळावं अशी सुद्धा व्यवस्था आमची झाली नाही या संदर्भामध्ये सखोल माहिती विधानसभा अध्यक्षांच्या पटलावरती मी ठेवून आलेलो आहे आणि म्हणून या दोन प्रमुख गोष्टींसाठी मी आज विधानसभेत आलो आणि हे माझे मुद्दे मी विधानसभा अध्यक्षांच्या नजरेस आणून दिलेले आहेत अर्थातच त्रास असताना देखील राज्य पहिलं राष्ट्र पहिलं राष्ट्रधर्म अगोदर म्हणून मी या वित्तीय बाबतीमध्ये सरकारचं लक्ष वेधण्याकरिता इथे आलो होतं पण त्याचबरोबर वैयक्तिक आयुष्यही महत्त्वाचं आहे म्हणून त्याही बाबतीमध्ये मी खुलासा वार एक निवेदन माननीय अध्यक्ष महोदयांकडे दिलेलं आहे मी दोन्ही गोष्टी सांगू इच्छितो जे आता पायऱ्यांवरती आंदोलन केलं त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आंदोलन म्हणजे ते एक निदर्शन होतं मला माहीत नव्हतं की माझी विधानसभा सदस्यांना तिथे परवानगी नसते विधानसभा सदस्यांना पायऱ्यांवरती परवानगी आहे निदर्शन करण्याची पण माझी विधानसभा सदस्यांना आहे याची पूर्वकल्पना नसल्यामुळे आणि त्याचबरोबर महत्वाचा मुद्दा आहे लोकांपर्यंत जायला हवा म्हणून देखील राज्याची आर्थिक स्थिती आणि माझ्या कुटुंबाची स्वतःची संरक्षणाच्या संदर्भातली असलेली स्थिती दोन्हीही गोष्टींच्या संदर्भामध्ये जसं मी मग अशी म्हटलं राज्याचीही काळजी वाटते आणि स्वतःचीही काळजी वाटते दोन्ही गोष्टींच्या संदर्भामध्ये कॉन्क्रीट प्रूफ सकट सदर विषय अध्यक्ष महोदयांकडे दिलेला आहे आणि आमच्या आणि माझ्या आणि माझ्या आईचं काहीही बरं वाईट झालं ब कायदेशीर असो किंवा शारीरिक असो या सगळ्या गोष्टींना जबाबदार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे असतील माजी केंद्रीय मंत्री आणि सातत्याने हा त्रास आम्हाला होतोय आणि या त्रासाला वैतागून कधी कधी आत्महत्येस प्रवृत्तही होतो पण शेवटी समाजाचं भान ठेवून थांबतो कारण या निवडणुकीत देखील मला सदुसष्ट हजार मतं या पक्षात पडलेली आहेत माझ्यावर प्रेम करणारे अतोनात लोक आहेत घाबरून मुघल मुघलांची चाटणारे लोक वेगळे आणि स्वराज्याची संकल्पना मनामध्ये घेऊन चालणारे लोक वेगळे असे सदुसष्ट हजार लोक माझ्याबरोबर आजही आहेत कदाचित ते लाख मताच्या वरती गेलेला असेल पण म्हणतात ईव्हीएम घोटाळा आहे आणि काउंटिंग घोटाळा आहे माझ्या मतदारसंघामधला काउंटिंग घोटाळा महाराष्ट्रभर गाजला का कारण माझ्या मतदारसंघामध्ये फॉर्म ट्वेंटी मॅच झाला नाही शेवटपर्यंत एकूण मतदान किती आणि एकूण उमेदवारांना किती मतदान पडलं याच्या फिगर मॅच होत नसल्याचं तुम्ही लोकांनी सातत्याने दाखवलंय सातत्याने राजकीय त्यांचं त्यांच्या मुलीला आमदार करण्याचं स्वप्न होतं जे माझ्या लक्षात आलं नाही आणि म्हणून गुंतवलं गेलं आणि गुंतवून त्या ठिकाणी मेंटल हॅरॅसमेंट केल्या गेली घरगुती अत्याचाराची केस दाखल केल्या गेली ज्याच्यामध्ये आत्ताच्या ज्या आमदार आहेत आमच्या त्या म्हणत आहेत की माझ्याकडे एकही रुपया नाहीये आणि म्हणून त्या केसमध्ये माझ्या विरोधात निकाल लागला आणि माझ्या पेन्शनचे तीस हजार रुपये आत्ताचे रनिंग आमदारांचा मला पोडगी देण्यासाठी कोर्टाने निकाल दिला येस yes! संजना जाधव आमदार यांना मी माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी तीस हजार रुपये पोडगी देण्याचा निकाल लागलाय जो धादांतपणे खोटा आहे चुकीच्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत आणि त्या आम्ही आता प्रूफ करण्यासाठी आम्ही आमचं ऍप्लिकेशन पुढच्या कोर्टात दाखल केलंय ही हॅरॅसमेंट तर काय आहे जर का तुमचं स्वतःच उत्पन्न आणि तुमच्या पत्नीचं विभक्त पत्नीचं उत्पन्न याच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये खोटी माहिती देऊन त्या कोर्टाची दिशाभूल करून त्यांना आपल्या विरोधात किंवा आपल्या बाजूने निकाल देण्याच्या संदर्भामध्ये प्रक्रिया पार पडत असेल तर ही हॅरॅसमेंट नाही तर काय आहे आणि आज माझा फक्त अठ्ठावन्न हजार रुपये आमदारकीच्या पेन्शनवरती माझं घर चालतंय अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला तीस हजार रुपये महिन्याला मी चालू आमदारांना द्यायचे आहेत हा कोणता न्याय आहे हा कोणता न्याय आहे ही हॅरॅसमेंट नाही तर दुसरं काय आहे आणि या सगळ्या हॅरॅसमेंटपोटी मला आत्तापर्यंत सात वेळेला हृदयविकाराचे झटके येऊन गेले ज्याचा ऑफिशियल रेकॉर्ड माझ्याकडे आहे भगवंताच्या कृपा आशीर्वादाने लोकांच्या आशीर्वादाने मी वाचलो नाही तर मी खला झालो असतो आणि आत्ता सध्या सुद्धा ते सध्या सुरू आहे घर देखील मिळवू दिलं जात ही वस्तुस्थिती आहे जेणे आम्हाला घर भाड्याने दिलं होतं त्याच्यावरती पोलिसांना पाठवून खोकटे कागदपत्रांनी तयार करून घेतले यासंबंधीचेही पुरावे माझ्याकडे आहेत यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस महासंचालकांना दिलेलं आहे जे लोक मला आणखीन यांच्या माध्यमातून हॅरास करतायत त्यांच्या संदर्भातही निवेदन दिलेलं आहे परंतु त्याच्यावरती कारवाई होत नाहीये आणि कारवाई ठप्प आहे ही कारवाई ठप्प नैसर्गिकरित्या जिसकी लाठी उसकी भयस याप्रमाणे या देशात चाललंय पण रावणाचंही चाललं नाही पण कवसाचंही चाललं नाही हिटलरचंही चाललं नाही थोड्या वेळेसाठी मजा येते भरपूर अॅटिट्यूडमध्ये माणूस जगतो आणि शेवटी त्याला स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घ्यावी लागते असं हिटलरचा आतापर्यंतचा इतिहास सांगतो त्यामुळे जे जे अशा पद्धतीने बेदरकारपणे वागून वाटेल ते करायची तयारी ठेवतात आणि आम्ही सगळं काही मॅनेज करू शकतो या भूमिकेतून चालून वाटेल ते क्रश करू शकतात त्यांना मला सांगायचं आहे की जरा महाभारत जरा रामायण वाचा इतकं पण मस्तीला येऊ नका की एखाद दिवस अल् असा उजडेल की तुम्ही स्वतःच वैतागून स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घ्याल थँक्यू so so सो मच वन मोर थिंग व्हेरी इम्पॉर्टंट थिंग आता सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महापालिका आयुक्तांचं जे कारभार चाललेला आहे माझ्या स्वतःच्या प्रॉपर्टीवरती प्रायव्हेट प्रॉपर्टीवरती त्यांनी बुलडोजर चालवलाय अशा प्रॉपर्टीवरती ज्या प्रॉपर्टीला त्यांनी स्वतः ना हरकत प्रमाणपत्र दिलंय एका गॅस पंपच्या मंजुरीसाठी म्हणजे स्वतः स्वाक्षरीतदा हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे पण ती प्रॉपर्टी तोडली आहे दिस इज ऑल्सो मेंटल हॅरेसमेंट डेफिनेटली राज्य सरकारच्या वतीने चाललंय कारण का तिकडे रामा इंटरनॅशनल हॉटेलला हात लागत नाही अनेक प्रोजेक्ट्सला हात लागत नाही पण हर्षवर्धन जाधवच्या प्रोजेक्टला हात लागतो ला कसा काय लागतो आणि एवढंच नाही शेवटचं तुम्हाला माहितीच सांगतो या सगळ्या गोष्टी त्या आणि नीच आहेत की शेवटी मी निर्णय घेतला की मरणोत्तर जी काही शिल्लक प्रॉपर्टी आहे ती राज्य सरकारला दान करून टाकायची आणि म्हणून मी तशा पद्धतीचं रजिस्टर्ड मृत्यूपत्र देखील दाखल करून टाकले ज्याची प्रत तिकडे दिलेली आहे मी मेल्याच्या नंतर सर्व प्रॉपर्टी उरलेली जी काही माझ्याकडे आहे ती राज्य सरकारला जाईल अशा पद्धतीचं रजिस्टर्ड डेथ विल मी केलेलं आहे त्यामुळे याच्यामध्ये हे सगळे इन्व्हॉल्वड आहेत आणि या सगळ्या इन्व्हॉल्वमेंटमधून याचं सत्य जेव्हा बाहेर पडेल त्यावेळेला ही मंडळी स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घेतील कारण यांना सहन होणार नाही जे मस्तीत आणि अॅटिट्यूड मध्ये राहण्या लक्झुरियस लाईफ जगण्याची सवय होऊन गेलेली असतात त्यांना अचानक जर बॅड पॅच आला तर ते बर्दाश्त करू शकत नाहीत आणि हे होणार म्हणजे होणार कारण प्रभू श्रीरामाचाच विजय झालेला आहे कृष्णाचाच विजय झालेला आहे हे हायपोथेटिकल नाही आहे कुठलाही इतिहासातला तानाशहा हा सक्सेस नाही हा फेल आहे त्यामुळे इथं सुद्धा जे काही घडतंय हे फेलच होणार आहे आणि त्यामुळे माझं एवढंच सगळ्यांना सूचना आहेत विधानसभा अध्यक्षांपासून तर पत्रकार बांध बांधवांपर्यंत हे रिपोर्ट व्हावं आणि हे सगळ्यांपर्यंत जावं याचं कारण हे नाही आहे की ह्याच्यातनं काहीतरी होईल याचं कारण हे आहे की ह्याच्यातनं किमान जागृती होईल की एखाद्या माणसाला एका माझी आई एकोणऐंशी वर्षाची आहे तितका त्रास आम्हाला दिलेला आहे घर भाड्याने मिळून न देण्यापर्यंत गेलेला आहे याचे पुरावे माझ्याकडे आहेत आणि याची कंप्लेंट देखील आम्ही केलेली आहे थँक्यू